आपण भजी मक्काचे कसे भजे बनतात ते बघूया आपण आज. चला आपण. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मक्काचे भजी. तर मी काय काय घेतलेलं आहे तुम्हाला दाखवते. 2 मक्का घेतलेले आहेत ताज्या, एकदम सोलून घेतले ताज्या मक्का. मिरची घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे, 3 कांदे बारके साईजचे घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेले आहे. आता आपण बघूया पुढं. आता आपण टाकून घेऊया ह्याच्यात कांदा, मिरची, कोथिंबीर. ह्याला साईडला देऊया ठेवून. आता त्याला आपण असं करून घ्यायचे किसून. हे पहा असे दाणे निघतात. सगळं आपण मका असंच काढून घेऊया. हे पहा असं करा म्हणजे निघतात सगळे. हे बघा एकदम सोपं आहे, काय अवघड नाही. हे पहा लगेच निघतं. बघा किती मस्त निघलं. चला इथं टाकून घेऊया आपण ह्याच्यात. तर मीठ घालूया आपण हातात असं घासून, म्हणजे ह्याचा मस्त वास येतो असं खुशबू घासून घातल्यावर. हळद घालूया आपण थोडीशी, थोडंसं लाल तिखट ते तसं घाला, म्हणजे आपण हिरवी मिरची बी घातलेली आहे त्याच्यात. 1 कप हरभऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, हे मी घरी दळून आणलेलं आहे हरभऱ्याचं पीठ. आणि हे साईडला तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आपण, हे मी घरीच बनवलेलं आहे. पीठ ह्यासाठी घालायचं की मस्त कुरकुरीत आपले भजी तयार होतात. मिक्स करून घेऊया.
हाताने असं सगळं मस्त मिक्स करा. आधी तर मिक्स करूया, नंतर पाणी घालूया आपण. हे पहा, असं सगळं मिक्स मस्त करा असं हाताने, म्हणजे काय आहे ना, सगळा मसाला ह्याच्यात लागतोय. मग आता तर तुम्हाला माहित आहे चौकड पाऊस सुरू आहे आणि पावसात तर भजी बनलेच पाहिजे ते. आता थोडं थोडं पाणी घालून आपण ह्याला चांगलं मिक्स करून घेऊया. हे हातानेच करा म्हणजे मस्त होतं मिक्स. आपलं बेटर ना मस्त असं छान भिजवलेलं आहे बघा, असंच पाहिजे आपणाला, एकदम मस्त तयार झालेले आहेत. आता सोडा, खायचा सोडा घातलेला आहे. आता आपण इकडे साईडला तेल ठेवलेलं आहे, तेल बी चांगलं तापलेलं आहे आपलं. ह्याच्यातलं थोडंसं तेल घेऊन एक चम्मच घेतलाय मी. आता ह्याच्यावर गरम गरम ओतून द्यायचं थोडंसं आणि बस. गरम तेल घातल्यामुळं काय आहे, आपले क्रिस्पी बनतात मस्त. असं छान हलवून घ्या. आणि चला आता आपण बनवून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. आता आपण सोडूया. गॅस बारीकच केलेला आहे. छोटे छोटे टाकून घ्यायचे. बघू शकताय कसे मस्त आपले कुरकुरीत भजी तयार व्हायला लागले. बघा काय कलर आलाय, काय मस्त दिसतात, बघू शकताय तुम्ही. गॅस एकदम कम करा, नाहीतर आतपातूर चांगले भाजतात भजे.
चांगला लाल कलर यूज तर आपण भाजून घेऊया ह्याला. हे बघा मस्त भजी भाजलेले आहेत. हे पहा, बघा आवाज ऐकू येते का? बघा कसा मस्त आवाज यायला लागलाय, कुरकुरीत. करून घेऊया. बाहेर मस्त पाऊस पडतोय, गरमागरम भजे तळायला लागले. दुसरी बॅच बी आपण बनलेली आपली, बघू शकताय मस्त बनले हे बी. बघा बघा आवाज, मस्त आवाज येतोय ना. बघा आता मी सगळे असेच बनवून घेते, बाकीचे सगळे असे बनवून घेऊया आपण, बनवून घेऊया. बघा आपण मिरची घातलेली आहे. बघा आपले भजे बनवून तयार आहे, मस्त बनलेत भजी. बघा आता मी तुम्हाला खाऊन बी दाखवते. बघा कसा आवाज मस्त येतोय. तर छान झालेत भजे, तोडून बी दाखवते तुम्हाला मी. बघा मिरची बी घेतलेली आहे, साईडला मिरची बी आहे. मिरची भजी एकदम मस्त लागतात खायला, नक्की बघा तुम्ही खाऊन कसे वाटले भजी आपले.